आपल्याला कोणाला यश आलं नाही आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे कुणी काही बदग सांगा ना ऐकायचं नाही आता दुसरी गोष्ट विखे साहेब पाटील साहेब आमच्या पोहराने एकता आम्हाला पो मुंबईत रस्ते सापडत नाही हे खरं आहे कोणत्या गल्लीत घुसाम कोणकोण जावा तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी आहे का आमजवळ विकायला सांगा बरं खरंच आहे का कोणत्या गलीत घडलं ते म्हणजे इकडं आहे हा अर ते लगेच काढा ना त्याचं काय ते ताज जा। बर ज्या वेळेवर दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो दंड घेतल्याने सगळे मागं घेतो आणि निर्णय अहो विजय झाला जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा जे आर दिल्यावर आता नाही उलट ते शांत ते जाणार नाहीत तुमच्या टकोर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहे ते मोकळे जाते का जे आर मानला ते शांतता वेगळी कोणची तुम्ही देत नाहीत थांबा रे तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय त्यावेळेस आमचा आनंद गगनात मा होणार नाही रुपये रुपये आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरावर गोला टाकणार मग जाणार ते तसं जात नाही देऊ आणि आन त्याला आनंद म्हणू आपण त्याला आनंद म्हणू आपण त्याला हुल्लडबाजी नाही म्हणता येणार त्याला मुंबईत त्रास दिला म्हणता येणार नऊ वाजू तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत नऊ वाजू तर फक्त आत्ता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जी आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार तुम्ही जर म्हणले थांब मुंबई ते म्हणते नको मला जायचं गावाकर हे रेल तुम्ही लवकर आता तुमचा पुन्हा एकदा मनापासून कौतुक आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं अंबलबाजावणी द्या आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागता आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता पोरानो मंत्री महोदयांना सन्मानाने वाटायला लावा पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन नाही ते इथंच बसून राहा जी आर घेऊन या काय तुम्हाला परत डिझेलचा प्रॉब्लेम आमका प्रॉब्लेम आपला डिझेल वाचन तेवढं पाटील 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 एक मिनिट आहे का पोरा ऐका हा म्हणून अरे कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे पोरावा आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे हा म्हणू का, का। खाली बसलेले मंडपातले ओके जिंकलो रे राजा वापू हो तुम छत्रपती शिवाजी महाराज की अरे एक पराठा पाटील तुम्हाला पाटील तुम्हाला आवाज असा पाहिजे सह्याद्रीला गेला पाहिजे तर पाटील तुम्हाला बडाओ आज काळ गरिबाची ताकद किती मोठी आहे प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांश राजा श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के